सर्वांना सस्नेह नमस्कार. मित्रांनो, आज आमच्या शाळेची अ, नवीन वर्षातील अ, पहिली शिक्षण परिषद जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येळंबघाट अ, या ठिकाणी अ, संपन्न झालेली आहे आणि या शिक्षण परिषदेचे उत्कृष्ट अशा प्रकारचे अ, फलकलेखन अ, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, येळंबघाट केंद्रातील ज्येष्ठ शिक्षक, अ, उत्कृष्ट फलकलेखन करणारे आदरणीय बारगजे सर अ, यांनी केलेले आहे. अ, अनेक वर्षापासून ते फलकलेखन अ, विविध शाळामध्ये अ, करतात आणि त्यांचं हे फलकलेखन अतिशय सुंदर आहे. अ, ते उत्तम अशा प्रकारचे चित्रकारही आहेत आणि फलकलेखनामध्ये अ, त्यांना आमच्या बीड जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची तोड नाही. आत्ताच ते आता या माहे जानेवारीमध्ये अ, सेवानिवृत्त होत आहेत आपल्या सेवेतून. अ, तरी पण त्यांच्या फलकलेखनामध्ये जे सुरुवातीला जे आखीव रेखीवपणा होता तोच आजही कायम स्वरूपामध्ये आहे आणि आपण बघू शकतात, अतिशय छान प्रकारे फलकलेखन त्यांनी उत्कृष्टरित्या केलेलं आहे. प्रत्येक अ, शब्द बघू शकतात आपण, त्याच्यामध्ये स्ट्रोक असेल किंवा त्याच्यात जो बारकावेपणा आहे अ, तो त्यांनी या फलकलेखनामध्ये केलेला आहे. अ, त्यांची निश्चितच आम्हाला उणीव येणाऱ्या काळामध्ये जाणवेल. वेळोवेळी ते आम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन करतात.